खाऊन झालाय का चालू आहे?
प्रवीण अरे प्रवीण.
तरी पण एवढं शांत बसलाय मोकळ्या जागेवरती.
हॅलो.
आलं जिथून जी पोझिशन आहे ना बघितल्यापासून तीच पोझिशन आहे.
नाही, जिवंत आहे, हल्ला ना.
हल्ला ना, हे आल्याबरोबर हल्ला ना लगेच.
मी आल्याबरोबर असं नका बोलू.
ते थोडा आता
का हो, जेवून येणार होते ना? फक्त पकडू नका.
ए जग्या, तू व्हिडिओ काढ थोडी.
बर.
थांबा तुम्ही, सरका एक मिनिट. थांबा एक मिनिट, सरका, व्हिडिओ बघा मला.
तिकडे
प्रवीण भाऊ, दे.
थांबा ना जरा तुम्ही.
मामा.
माणसाला
मी घेतो, द्या या बाजूला.
येतो मी. स्टिक.
मामा, ते तिकडे आहे का?
हो, या बाजूला घेतो द्या मी.
मामा, नको रिस्क करू.
ठीक आहे, ठीक आहे, तुमची ठीक आहे.
अहो, द्या ना इकडे तुम्ही. अहो, हो, समोरून देतो.
बाबा काम आहे.
हो काका, सरका ना थोडा.
सरकवलं इकडे.
काम आहे.
बाबा.
मला तुमची याच्यासाठीच भीती वाटते, याच्यासाठीच भीती वाटते मला तुमची.
नाही, एक का दोन.
हॅलो.
सरका.
आठवलंय मागाशी ना.
खूप कसा?
किती?
बाबा.
अरे, ती वीट कशासाठी लावले मग मी?
मामा.
त्यांना सांगू. याच्यात नागमणी बरं, नागमणी याच्यामध्ये. हा.
अडीच.
हा.
दादा, दादा,
थोडी माहिती द्या का, थोडी माहिती
हा.
याची
दे.
नागमणी याच्यामध्ये.
काही आवश्यकता नाही.
काय आहे?
अहो थांबा, बस झाला आता, गेला आतमध्ये, राहू द्या.
जरा वाय पकडली.
चला.
ठेवा, खालती ठेवा, खाली ठेवा, खाली ठेवा.
लय लांब सोडा. वाय पकडली.
आहे का नाही? आता जरा थांबा तुम्ही 2-4 मिनिटं इथं, जाऊ नका आता.
नाही नाही, येतो ना मी.
थांबा थांबा.
जेवायला बसतोय का लागणार? लय लांब सोडा का?
लय लांब सोडतो, लय लांब सोडतो मला.
नाही, जवळ टाकायचं.
ए दोन मम्मी, ते काका चालले.
हो भाऊ, जाऊ नका. गुरु भाऊ, जाऊ नका इकडे. हा, मग मी तुमच्या मागे अपप्रचार करेल तुमचा तुमचा, म्हणून बोललो इथे या.
अरे ये ना. कोणता? काय? नाही नाही, बिंदास.
पडला काय?
काय नाही.
अहो या ना.
पकडलाय.
हो.
हा,
आपली माणसं आहे. काय प्रचार करायला करा.
या ना इकडे. त्यांच्या आणि माझ्या वयामध्ये बराच अंतर आहे. जर का बघायला घेतलं ना तर हे सगळं मी करायला पाहिलं होतं. येऊन डायरेक्ट हातात उचलायचा, डायरेक्ट भरायचा, ते ते करतायत. जर का आपण साप पकडतो ना तर ह्या सगळ्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे, कारण की तो काही केला तरी साप आहे, त्याला माणसासारखी बुद्धी नाही का समोरचा माणूस मला नक्की वाचवतोय की मला मारतोय. आता तुमच्यातला कोणी जरी मारायला गेला असता तरी तो कदाचित चावला नसता, आणि मी वाचवायला आलो तरी कदाचित तो माझ्या चावला असता, कारण की त्यांना माणसासारखी बुद्धी नाही.
अरे
त्याच्यामुळे जेवढी काळजी घेता येईल तेवढी घ्यायला लागते. आता हे पायात शूज काय आहेत, ती हातामध्ये स्टिक काय आहे, ती बॅग काय आहे, तर जेवढा आपल्याला काळजी घेता येईल ती तेवढी घ्यायची.
त्याला एक छोटीशी संधी भेटली तर चावू शकतो. कित्येकदा असं होतंय का ही पोरं साप सोडताना पण त्यांच्या पिशवीतून साप चावतो. या पिशवीतून त्या सापाला चावणं काही कठीण नाही, एकदम पातळ पिशवी आहे ती. अशामध्ये जर का आपण डायरेक्ट भरतोय तर त्या अंगाशी येऊ शकतं. आणि एवढं त्यांना त्याच्यासाठी बोललो इकडे या, कारण की ती हाताळणी खूप रिस्की आहे. आणि आपल्या तालुक्यातला पहिला सर्पमित्र साप चावूनच गेलाय आणि आपल्या तालुक्यातली कमीत कमी 7 ते 8 साप पकडणारी पोरं साप चावून गेलेली आहेत. आणि बऱ्याच जणांनी बंद केला कारण की साप चावले. मग साप चावून बंद करण्यापेक्षा ते न चावलेलंच काहीतरी काळजी घ्यायला पाहिजे आपण.
नाही, ओव्हर कॉन्फिडन्स ठीक नाही.
म्हणून मी त्यांना बऱ्याचदा बोललो थांबा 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 थांबा.
ते रिस्क वाटते, ते रूल चुकीचं करत होते ॲक्च्युली तसं कारण जेव्हा पकडला होता ना तर ते याच्याकडे बॅगकडे बघता वेळेस आहे ना, लक्ष नव्हतं त्यांचं.
<laughs> आता आतापर्यंत मी 5 ते 6 हजार नागच पकडलेले आहेत, 5 ते 6 हजार. पण त्याच्या वेळेस मी आल्या आल्या सगळ्यात आधी तुम्ही जर का हे ना गावकऱ्यांची जबाबदारी आहे का जे साप पकडायला येतात ना त्यांच्यावरती तुमचा दबाव पाहिजे, कारण की उद्या सकाळी त्यांच्या चावला तर मग तुम्हाला प्रश्न विचारले जातील का त्यांना पकडता येत नव्हता तरी तुम्ही का बोलवलं.
बरोबर केलं.
आता हा साप मी पकडलेला आहे, एकदम चांगला हेल्दी साप आहे, कारण की तब्येत वगैरे चांगली आहे. आता महत्वाची गोष्ट, याला त्रास द्यायचा का नव्हता त्याचं एक कारण, त्यांनी खाल्लेलं आहे तुमच्यासमोर. आता त्याने जर का खाल्लेला उलटी केला तर त्याने त्याचा विष त्या शिकारीसाठी वाया घालवलेला आहे, त्याच्या शरीरातला विष संपलेला आहे. आता त्याला जर का त्याने उलटी केली तर दुसरा शिकार पकडता येणार नाही. मग आता मी जर का सर्पमित्र आहे तर मला काळजी घ्यायची का त्याने खाल्लेला उलटी नाही केला पाहिजे. आणि जर का आपण असा हाताळला तर मग त्याला उलटी करायचं नाईलाज होणार आहे. साप पकडणं म्हणजे फक्त पकडणं आणि सोडणं नाही. हा साप मी काढून तुमच्या कोणाच्या पण हातात देऊ शकतो, तुम्ही पण पकडू शकता. काय करायचे, शेपटी पकडायची आणि ती काडी घ्यायची. तुमच्यातला कोणतरी आल्या आल्या बोलले पण का आता बघून घ्या कसं पकडतायत, नंतर आपण प्रयत्न करू. काही कठीण नाही साप पकडणं, पण जर का सापांची माहिती नसेल ना तर ते पकडणं अंगाशी. आणि आपल्या तालुक्यामध्ये तेच होतंय का माहिती नाही होते आणि मग पकडले जात आहेत. मग तुम्ही इन्स्टावरती ऐकता का इथला कोणतरी साप पकडणारा साप चावून गेला, तिथला कोणतरी साप पकडणारा साप चावून गेला, त्यांना मुळात माहितीच नसते.
अर्धवट.
आता मी भाऊंना 2-4 प्रश्न विचारणार होतो तुमच्या समोर, मग त्यांची गडबड झाली असती म्हणून त्यांना बोलवतो होतो थांबा. ते साप पकडणं कठीण नाही, आमच्या इथली 1.5-1.5 2-2 वर्षाची पोरं साप पकडतात, त्यांना माहिती नाही साप कुठला आहे काय आहे. आम्ही त्यांच्या हातात दिला पकडायचं म्हणून पकडतात, हे तुम्हाला माहिती पाहिजे. आता तो पोरगा कधीपासून ओरडत होता का मामा नको देऊ, मामा नको देऊ, कारण की त्याला दिसतंय का काहीतरी चुकीचं होतंय, मला पण दिसतंय काहीतरी चुकीचं होतंय. आणि मग असं चुकीचं आपल्याला दिसतंय तरी आपण थांबू नाही शकलो तर मग कोणाच्या तरी जोडीला दुर्घटना होऊ शकते.
बरोबर.
हे आता एवढा वेळ थांबलो होतो, तुम्ही मारला पण असता, कठीण नव्हतं मारायला. आर्मीवाला माणूस जोडीला आहे तुमच्या, त्यांना
मीच कॉल केला, मीच कॉल केला.
नाही, विषय काय झाला, निघालेत ना मग उगाच कशाला
ट्रेनिंग मध्ये तर नाही, मग त्यांना
मी
फक्त
ट्रेनिंग मध्ये तर
तेच मला तुम्हाला म्हटलंय
जर तो जागा सोडतोय ना,
शिकवलेला पण आहे ना.
आहेत, तुम्ही येणार आहेत तर मग कॉल केलं का वाईट आहे, मग तुम्ही कशाला मारायचं
आणि जर जागा सोडली असते ना मग
मग तेच बोलतोय का गोष्टी सोप्या होता येतात तर
उगाच, म्हणून मी तुम्हाला कॉल केला.
हो, 10-15 मिनिटात आलो गॅरेजमध्ये.
सोप्याच करायच्या, त्यांना किचकट करायची गरज नाहीये. आता मी घाबरलो होतो थोडक्यात का यांना चावायला नको पटकन.
मग तेच मला ते
एकदा
नाही, ते हँडलिंग बरोबर नव्हते त्यांचे.
ओव्हर कॉन्फिडन्स ठीक नव्हती, चुकीचं होतं.
एकदा माझ्या जोडीला काय आलं होतं माहिती का, घोणस साप म्हणजे आपल्याकडचा कांबल्या, आपण त्याला जड कांबल्या किंवा मैंद कांबल्या बोलतो, पण आपली डोळ्याची एक पापणी पडते तेवढ्या वेळात तो साप 2 वेळा चावू शकतो, एवढी स्पीड आहे त्याची, त्यांना माहिती असेल. आणि जर का तुम्हाला खोटं वाटत असेल तर सर्च करून बघा, एवढा चपळ साप येतो. एकदा मी तो साप पकडून बरणीमध्ये बंद करून त्याला कडी लावली होती, गुरु भाऊस आले होते, डायरेक्ट कडी उघडून दरवाजा उघडला होता. आणि त्या सापाचं वैशिष्ट्य असं आहे, जर का पूर्ण वाढलेला साप असेल तर एका सेकंदाला 8 फुटापर्यंत उडी मारतो. म्हणजे जर का मी इथे आहे तर तुमच्या पायापर्यंत आरामात त्याला चावता येईल. आणि मी जर का त्याला शेपटीला पकडलाय तर तो जमिनीवरनं माझ्या नाकाला पण जाऊ शकतो, एवढी त्याला झेप घेता येते.
उलटा होतो लगेच.
हां, या सापाला तसं जमत नाहीये, कारण की याची तेवढी फ्लेक्झिबिलिटी नाही, त्याच्या शरीरात तेवढी ताकद नाही, पण तो साप तेवढा चावतो. आणि त्यांनी हा साप आपल्या गावाकडचा पांढरा, आपल्या गावाकडचा पांढरा, यालाच पुस्तकी भाषेत नाग बोलतात आणि यालाच इंग्रजी भाषेमध्ये कोबरा बोलतात.
हा साप कोणता आहे? पांढरा.
आणि याच्याच मानेखाली पट्टी आली का 1.5 लाऱ्या होतो, अडीच पट्टी आली का 2.5 लाऱ्या होतो. हिंदीमध्ये घेऊन बोलतात. म्हणजे त्या एका सापाचे कमीत कमी 9 ते 10 नाव आहेत. काही प्युअर बोलतात, काही फण्यावाला बोलतात, अस्सल बोलतात.
पण हा असं विषारी, खूप विषारी ना, विषारी ना.
विषारी साप आहे. आपल्या तालुक्यातल्या 6 विषारी सापांपैकी एक, आणि सगळ्यात कमी वेळ या सापामध्ये असतो. आणि तो सगळ्यात कमी वेळ किती आहे ते पण ऐकून घ्या, 3 तास आहेत. म्हणजे जर का हा साप आपल्या चावला तर आपल्याला इलाज करायला कमीत कमी 3 तास आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा साप जर का चावला तर 80% शक्यता असते का हा साप विष टाकत नाही. म्हणजे जर का तुमचा चावला ना तर कदाचित त्यांनी फक्त दातच लावलेले असतील 100 पैकी 80% वेळा.
उलटा होत नाही. हो.
कदाचित 20% शक्यता आहे का तो तुमच्या विष टाकू शकतो. आणि हा 80% का सांगतोय तर त्यांना त्यांचा विष शिकारीसाठी वापरायचा असतोय. आता समजा त्याला माझ्यावरती राग आला आणि तो चिडून माझ्या चावतोय, तर मला चावल्यानंतर त्याला माहिती आहे का त्याला मला गिळता येणार नाही, म्हणजे माझ्यावरती विष वाया जाणार आहे. त्याच्यामुळे ते प्रयत्न काय करतात, एकतर फक्त दात लावतात किंवा तोंड लावतात. मी तुम्हाला वाटलं तर व्हिडिओ पण दाखवतो, फक्त तोंडच आपटतात, दात नाही लावत. मग ते विष वाचवण्याचा प्रयत्न करतात. नागाचा आकडा 80%चा आहे. जर का तुमच्या आपल्याकडचे लोक बोलतात का गावठी औषध घेऊन बारा झाला, पांढरा चावला होता, पण मुळात तो पांढरा 80% विषच टाकत नाही. म्हणजे जर का 10 लोकांचा चावलाय तर त्याच्यातल्या 8 लोकांचे त्यांनी विष टाकलंच नव्हतं. एवढी पण माहिती देतो याची. अशा बऱ्याच माहिती आहेत ज्या आपल्यापर्यंत नाही आहेत, म्हणून सापांचे नाव खराब आहेत. आता या सापाला तुम्ही काडी लावून जर का तो पळून जरी गेला असता ना तरी तो परत आला नसता. पण आपले लोक काय होतात, खटाल करून मागे येतो, ते पण आपल्याकडे होत आहे. आता हा आहे ना, मी एकदम अलगद बॅग सेट केली होती, ती काढणार होतो साईडला, पण त्यांनी अचानकच ओढला, मग मला उडी मारायला लागली. आता त्यांना मी बोललो की मी माझी 3 वेळा आर्मीची भरती देत होतो, मी 3 वेळा मी हाईटमध्ये रिजेक्ट झालो, नाहीतर मला पण आर्मीमध्ये जायचं होतं, मग मी ह्या फील्डमध्ये नसतो. मग जर का मला आर्मीमध्ये जायचं होतं तर मग माझा ग्राउंड खूप चांगला आहे ना, माझ्या शारीरिक कवयती पण खूप चांगल्या आहेत, मी त्याला अलगदमध्ये पकडू शकत होतो. पण आपण सोप्या पद्धतीने प्रयत्न करत होतो. माझा तर एवढा पण प्रयत्न होता का त्याला हात न लावता पण आपण इथपर्यंत आणणार होतो, कारण की आम्ही भिंतीला का लावतो, साप कधी पण भिंतीने चालतात, मध्ये नाही चालत.
कोपऱ्यात
जर का आपण बॅग लावली असते ना तो गपचूप त्याच्या असं आतमध्ये गेला असता. आणि ती स्टिक आम्ही ठेवतो. आता या पिशवीला आम्ही दोन्ही साईडला शिलाई मारून ठेवले, म्हणजे जरी हा साप माझ्या मी इथे पकडले तरी मला शिलाईच्या पार येऊन चावू शकत नाही. जेवढी काळजी घेता येईल तेवढी आम्ही घेतो, का त्याने आपल्याला चावायला नको. आणि आमचा प्रयत्न काय आहे, साप वाचवणं नाही तर माणसं वाचवणं आहे. माणसांपर्यंत माहिती पोचली तर माणसं वाचतील, माहिती नाही पोचली तर मग पकडणारे जीव घालवतील स्वतःचा. <laughs> तुम्हाला काही प्रश्न आहेत का?
नाही. डुक नाही धरत ना साप?
माझा मी कुठलाच साप नाही धरत, कुठलाच नाही, अजिबात नाही.
सापडूक नाही नाही नाही. नामदेव कुठे गेला?
कोण
नामदेव.
चहा वगैरे घेणार ना?
नाही, बाकी सगळे सर असं ना, बाकी सगळी बोलत होते आपण मारू मारू म्हटलं नका, येणारा
चहा घेत नाही मी, पाणी
हो, बरं, नागमणीचा प्रकार आहे, नागमणी असतो खरं आहे.
माणूस आहे ना, कशाला उगाच.
हा, तुमच्यातला कोणतरी पटकन बोलला का नागमणी आहे, नागमणी
हा
नाही, हेच बोलले, हेच बोलले.
आहे? हा, तुम्हीच बोलले का?
मी बोल असंच बोललो, म्हणजे मला तिथं स्पष्टीकरण दिलं ना.
हा, आपले असे बोलतात का नागमणी कोणालाच दिसत नाही, खूप नशीबवाले असतात त्यांना दिसतो.
हा
आता जर का कोणाला दिसत नाही तर पहिल्यांदा ज्याने शोध लावला त्याला कसा काय दिसला? जर का दिसत कोणालाच नाही तर हा तो कसा काय एवढा भाग्यशील माणूस?
हो, तो भाग्यवान माणूस.
आणि जर का त्याला दिसलाच होता तर मग त्याने तो विकायचा होता, तो त्याने जाऊन दिलाय. आतापर्यंत मी कमीत कमी तुम्हाला बोललो 5 ते 6 हजार नाग पकडलेत आणि सगळ्या पोरांनी पकडले तर 10,000च्या आसपास नाग गेले असतील. चुकून त्याच्यातला एखादा तरी आम्हाला लॉटरी लागायला पाहिजे होती.
बरोबर आहे सगळे.
आणि जर का नाही लागत आहे तर आता माझ्याकडे संधी चांगली आहे. आता हा अंदाजी मादी असू शकते, कारण की चांगली साईज आहे, मादीला अंडी द्यायला लागतात म्हणून ते तिचा आकार वाढवते चांगला. मग आता ही जर का मादी आहे तर मग मी हिची पॉलिट्री टाकायला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर.
पॉलिट्रीमध्ये कदाचित 1000, 2000, 5000 एखाद्याला तरी नागमणी निघू शकतो.
एखादा निघेल एरियावाला. बरोबर आहे, खरं आहे ते. हा.
जर का नागमणी निघत असताना तर सर्पमित्रांनी पॉलिट्रस टाकल्या असत्या, लपून टाकल्या असत्या कुठेतरी, पण पॉलिट्री टाकली असती का मला नागमणी भेटू दे.
खरं आहे ते.
नागमणी नावाचा काही प्रकार नाहीये, फक्त वैशिष्ट्य काय आहे नागाचा, आता त्याला पॅक केलं म्हणून डोक्यावरती जी भाग असतो ना तो खूप मोठा असतो. गारुडी लोक तो भाग चिरतात आणि त्याच्यात रंगीत दगड भरतात लोकांना दाखवण्यासाठी फक्त की नागमणी नावाची संकल्पना आहे. नागमणी सोडून तुम्ही दुसरा कुठल्या सापाच्या नावाने मणी ऐकणार नाही. चूरमणी, कांडोरा मणी, रत्ती फडसा मणी असं नाव नाही तुम्ही ऐकणार. फक्त तो एकच आहे, कारण की त्याला वागवता येतो जसा गारोड्यांकडे तुम्हाला तोच साप दिसेल, कारण की त्याचा गैरफायदा करून घेता येतो. नागमणी नावाची संकल्पना नाहीये, साप मागे पण येत नाहीयेत, बदला पण घेत नाहीयेत. आणखी तुम्हाला काय विचारायचे असतील तर विचारा, कारण की मला लेक्चर द्यायची सवय. आता
नाही, माहिती चांगली मिळतो मला, लेक्चरपेक्षा मला माहिती चांगली मिळाली
शिवजयंतीला.
आलते ना.
सारखे दिसणारे 4 साप आहेत ज्यांना आपण चूर बोलतो आणि ते 4 बिनविषारी आहेत. जर का आपल्याला त्यांच्यातला धन्यवाद फरक जर का समजला ना तर आपल्याला समजेल का जिला आपण चूर बोलतो, जी भिंतीवरती चढते ती अजिबात विषारी नाही. जो मण्यार आहे तो विषारी आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या तालुक्यातली मागच्या वर्षी कमीत कमी 7-8 लोक साप चावून गेलेले आहेत तो मण्यार.
पुण्यामध्ये.
हा, मण्यारमध्ये शेलारीला एक पोरगा वारला होता, 12 वर्षाचा, भाषण पाठ करत होता 15 ऑगस्टसाठी. रात्री साप चावला आणि सकाळी तो पोरगा वारला होता. मग आपल्या लोकांना ते फरक करता येत नाही. चालू आहे. नमस्कार मंडळी, एवढ्यात आपण कान्हारला येथे एक रेस्क्यूला गेलो होतो. खूप चांगल्या साईजचा स्पेक्टॅकल कोबरा आहे आणि त्याने काहीतरी खाल्लेलं आहे म्हणून आपण जास्त टाइमपास नाही केला. पण एक व्यक्ती तिथे आले होते, आपल्या परिचयातले आहेत, पण हाताळणी खूप रिस्की होती. आणि मी सगळ्या मुरबाडकरांना आणि इतर लोकांनाही आव्हान करेल का असं लोकं जर का तुमच्या इथे येत आहेत तर त्यांना थांबवण्याचं काम तुमचं आहे. तर लगेचच आपण जिथनं रेस्क्यू केला तिथनं 600-700 मीटरवरती आहोत आणि तिथे कोणतरी बोललं की जास्त लांब सोडा सापाला, जवळ नका सोडू. तर त्यांच्यासाठी एक संदेश, हा साप जो सोडतोय सेम तसाच साप आला तर आम्हाला दोष द्या, पण जर का वेगळ्या प्रकारचा साप येतोय, वेगळ्या आकाराचा येतोय, तर मग आम्ही सोडलेला साप नाही येतो. आणि सांगण्याचा उद्देश एवढंच की साप कधी परत मागे डोक धरून येत नाही आहेत. तर आपली टीम आहे जोडीला, खूप चांगले मदत करणारे मित्र आहेत आपले, डांगुर्ल्यावरनं आले होते इथे. तर लगेचच आपण त्या सापाला सोडूयात. मित्रांनो, त्याने जे काय खाल्लं होतं ते उलटी केलेलं नाही आहे, म्हणजे आपला रेस्क्यू सक्सेसफुल झालेला आहे.